तुतारी आणि मशाल किती जागा मिळवणार? अजितदादांना आणि शिंदेंना फटका बसणार का? भाजपची दिल्लीत सत्ता येणार का? असा कंटेंटचा काथ्याकूट सगळ्यांनीच करून झाला. पण यात एक गोष्ट आपल्या नजरेतून सुटली, ती म्हणजे महाराष्ट्रात काँग्रेसच्या किती जागा येणार? मुंबईत ठाकरेंचा, पश्चिम महाराष्ट्रात शरद पवारांचा आणि संपूर्ण विदर्भ पट्ट्यात लोकसभेला कस लागलाय तो म्हणजे काँग्रेसचा. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात 17 जागा पदरात पाडून घेणाऱ्या काँग्रेसच्या किती उमेदवारांना निवडणुकीत यश मिळतंय? महाराष्ट्रातील काँग्रेसच्या चिन्हावर किती उमेदवार दिल्लीत जातील? याचाच निकाल तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगतोय. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. आता सुरुवात करूया पश्चिम महाराष्ट्रातून. पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेसनं 3 जागा लढवल्या. यातला पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे सोलापूरचा. राम सातपुते विरुद्ध प्रणिती शिंदे अशी इथली प्रमुख लढत झाली. अनुसूचित जातींसाठी राखीव असणाऱ्या या मतदारसंघात गेली 2 टर्म भाजपचा दबदबा असला तरी यंदा वारं फिरलं होतं. दलित, मुस्लिम मतं आणि मोहितेंमुळे मराठा मतं शिंदेंच्या बाजूने झुकल्यानं सोलापुरात यंदा काँग्रेसचा अप्पर हँड होता. त्यात सातपुत्यांच्या प्रखर हिंदुत्वाचा मोठा इम्पॅक्ट सोलापुरात पाहायला मिळाला नाहीये. त्यामुळे सोलापुरात पंजा जिंकतोय असं सध्या तरी चित्र आहे. दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे कोल्हापूरचा. काँग्रेसनं शाहू छत्रपतींना उमेदवारी दिल्यापासूनच शिवसेनेचे संजय मंडलिक बॅकफुटला गेले. धनंजय महाडिक, हसन मुश्रीफ यांनी मंडलिकांच्या पाठीशी आपली सारी ताकद लावली असली तरी बंटी पाटलांच्या यंत्रणेमुळे तिचा निभाव लागताना दिसला नाहीये. मान आणि मत दोन्ही गादीलाच या स्टँडमुळे कोल्हापुरात यंदा पंजा येतोय हे क्लिअर आहे. तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे पुण्याचा. कसब्याच्या पोटनिवडणुकीमुळे जायंट किलर ठरलेल्या ravindra dhangekar यांनी इथं भाजपला कडवी टक्कर दिली. मात्र भाजपचं स्ट्रॉंग केडर, शहरी मतदान, आमदारांची पाठीशी असणारी संख्या हे सगळं मोहोळांना पुण्यातून प्लसमध्ये ठेवणार होतं. त्यामुळं घासून लागणाऱ्या पुण्याच्या निकालात मुरलीधर मोहोळ निसटती बाजी मारतील असं चित्र सध्या तरी पुण्यात आहे. चौथा लोकसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे नंदुरबारचा. हिना गावित विरुद्ध काँग्रेसकडून गोवाल पाडवी अशी इथली लढत अटीतटीची झाली. ST प्रवर्गासाठी राखीव असणाऱ्या या मतदारसंघात भाजप बरीच स्ट्रॉंग होती. त्यामुळे विद्यमान खासदार हिना गावित यांनाच तिकीट रिपीट करण्यात आलं. गोवाल पाडवी यांनी इथून तगडं आव्हान उभं केलं असलं तरी निकाल शेवटी कमळाच्याच बाजूने झुकताना दिसतोय. पाचवा लोकसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे धुळ्याचा. धुळ्यात भाजपचं स्टँडिंग खासदार सुभाष भामरे विरुद्ध काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांच्यात मुख्य लढत झाली. मात्र सुभाष भामरे यांचा मतदारसंघावरचा होल्ड आणि महायुतीने दिलेली ताकद यामुळे भामरे यांना यंदाही धुळ्यातून अप्पर हँड आहे. स्ट्रॉंग कॅन्डिडेट नसणं ही काँग्रेसची धुळ्यातील चूक ठरली असं आता अनेक राजकीय विश्लेषकही सांगतायत. सहावा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे लातूरचा.
सुधाकर शृंगारे विरुद्ध शिवाजी काळगे यांच्यात झालेल्या या लढतीत काँग्रेसनं काळगेंसाठी मोठी ताकद लावली होती. पण स्टँडिंग खासदार सुधाकर शृंगारे हे मतदानानंतर पुन्हा एकदा निवडून येतील असं लातूरमध्ये बोललं जात आहे. सातवा मतदारसंघ येतो तो म्हणजे नांदेडचा. भाजपचे स्टँडिंग खासदार प्रतापराव चिखलीकर विरुद्ध काँग्रेसचे वसंत चव्हाण अशी इथली लढत झाली. चिखलीकर यांच्या स्वतःच्या अशा एका इमेजसोबतच भाजपचा बॅकअप चांगला असल्याने नांदेडमध्येही पुन्हा कमळच फुलण्याचे चान्सेस जास्त आहेत. आठवा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे जालन्याचा. आपल्या सलग सहाव्या टर्मसाठी रावसाहेब दानवेंनी काँग्रेसच्या कल्याण काळे यांच्या विरोधात लोकसभेला दंड थोपटलं. मराठा आरक्षण हा जालन्याचा संपूर्ण प्रचारातील ज्वलंत मुद्दा राहिला. रावसाहेब दानवे यांच्या विरोधात मतदारसंघातील यंदा बरीच नाराजी होती, पण या नाराजीचं आपल्या बाजूनं कन्व्हर्जन करायला कल्याण काळे यांना म्हणावं असं यश येताना दिसलं नाहीये. मराठा मतांच्या विभाजनामुळं याचा फायदा दानवेंच्या पथ्यावर यंदाही पडतोय असं चित्र सध्या तरी दिसतंय. नववा मतदारसंघ आहे तो म्हणजे अकोल्याचा. भाजपकडून अनुप धोत्रे, काँग्रेसकडून अभय पाटील तर वंचितकडून स्वतः प्रकाश आंबेडकर इथून मैदानात होते. अकोल्यात वंचितची हक्काची वोट बँक असल्यानं अभय पाटील आणि आंबेडकर यांच्यात मोठ्या प्रमाणावरील मतविभाजनाचा धोका होता. दोघांची भांडणं आणि तिसऱ्याचा लाभ असं जे काही चित्र 2019ला पाहायला मिळालं, अगदी तशी सेम टू सेम परिस्थिती असल्यामुळं भाजपच्या अनुप धोत्रे यांच्या विजयाचा मार्ग इथं सोपा झालाय. 10वा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे अमरावतीचा. काँग्रेसकडून बळवंत वानखेडे विरुद्ध भाजपकडून नवनीत राणा अशी ही इंटरेस्टिंग लढत पाहायला मिळाली. प्रहारच्या दिनेश बुब यांनी या लढतीला आणखीनच कडवं बनवलं. प्रचाराच्या सुरुवातीपासूनच वातावरण काँग्रेसच्या बाजूने होतं. त्यात वंचित आणि आनंदराज आंबेडकर यांच्या एक्झिटमुळे मतविभाजनाचा भाजपला बसू शकणारा संभाव्य फटका टळला. एकूणच काय तर हाताचा पंजा इथून लीड घेईल असं मतदान सांगतंय. 11वा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे रामटेकचा. रश्मी बर्वे यांचा अर्ज बाद झाल्यानंतर श्यामकुमार बर्वे विरुद्ध शिंदेकडून राजीव पारवे अशी रामटेकची लढत झाली. शिंदेंनी राजीव पारवे यांच्या उमेदवारीची काँग्रेसमधून आयातवारी केल्यानं ही गोष्ट मतदारांना फारशी रुचली नाहीये. महाविकास आघाडीच्या सर्वच घटक पक्षांनी बर्वेंना दिलेली साथ आणि ठाकरे पवारांच्या सहानुभूतीच्या लाटेचा बर्वेंना फायदा होताना दिसला. काँग्रेसची दलित, आदिवासी, अल्पसंख्याक विकासाचं नरेटिव्ह रामटेकमध्येही काँग्रेसला 4 तारखेला लीडमध्ये ठेवील असं इथलं चित्र आहे. 12वा लोकसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे नागपूरचा. काँग्रेसचे विकास ठाकरे विरुद्ध भाजपचे नितीन गडकरी अशी इथली लढत झाली. RSSचं मेन सेंटर, भाजपचं होम ग्राउंड आणि देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी यांच्या राजकारणातील स्थानामुळे नागपूरमध्ये भाजपला नेहमीच एक हात जास्तीचा मिळतो. म्हणूनच काँग्रेसच्या विकास ठाकरेंच्या विरोधात यंदाही नितीन गडकरी मोठं लीड घेतील असं बोललं जात आहे. 13वा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे भंडारा गोंदियाचा. इथले भाजपचे स्टँडिंग खासदार सुनील मेंढे असले तरी काँग्रेसचा या मतदारसंघातील केडर बराच स्ट्रॉंग आहे. त्यामुळे भाजपच्या सुनील मेंढे आणि काँग्रेसचे प्रशांत पडोळे यांच्यातील लढत इथं घासून झाली. सुनील मेंढे यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी आणि काँग्रेसने लावलेली ताकद पाहता निसटत्या हाताने का होईना पण प्रशांत पडोळे जिंकतील असं बोललं जात आहे. 14वा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे गडचिरोली चिमूरचा.
अनुसूचित जमातीसाठी राखीव असणारा हा मतदारसंघ भाजपसाठी वन साइड होता. मात्र आदिवासी, दलित आणि अल्पसंख्याकांच्या मुद्द्यांना हात घालत प्रचारात काँग्रेसने आघाडी घेतली होती. त्यामुळे गडचिरोलीची लढत तुल्यबळ झाली. मात्र पक्षीय बलाबल आणि कागदावरचं गणित भाजपच्या बाजूने असल्यानं अशोक नेते सध्या तरी इथं लीडमध्ये दिसत आहेत. 15वा लोकसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे चंद्रपूरचा. विदर्भातल्या या लढतीकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिले, कारण इथं काँग्रेसकडून प्रतिभा धानोरकर तर भाजपकडून सुधीर मुनगंटीवार रिंगणात उतरले होते. मतदारसंघातील रुचलेला काँग्रेसचा विचार, मोदींचा गायब झालेला करिश्मा हे सगळं चंद्रपुरात काँग्रेसच्या पथ्यावर पडणार होतं. त्यात मुनगंटीवारांकडून करण्यात आलेला विखारी प्रचार त्यांच्यावरच बुमरँग झाल्यानं चंद्रपुरात या बड्या नेत्याला धक्का बसत पंजाब फिक्स असं सध्या वातावरण आहे. 16वा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई उत्तरचा. तसा मुंबई उत्तर हा भाजपचा सेफ मतदारसंघ मानला जातो, म्हणूनच पक्षानं इथून पियुष गोयल यांना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात काँग्रेसने भूषण पाटील यांना तिकीट दिलं होतं. इथून पियुष गोयल आरामात निवडणूक जिंकतील, फक्त काँग्रेसच्या उमेदवाराच्या विरोधात ते कितीचं लीड घेतायत हेच इथून पाहिलं जाणार आहे. 17वा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे उत्तर मध्य मुंबईचा. भाजपकडून उज्ज्वल निकम विरुद्ध काँग्रेसकडून वर्षा गायकवाड यांच्यात झालेली ही लढत. अगदी शेवटच्या क्षणी जाहीर झालेल्या या उमेदवारीमुळे दोघांनाही प्रचाराला अगदी थोडा वेळ मिळाला. मात्र इथला मुस्लिम बहुल भाग आणि शिवसेनेची ताकद गायकवाडांच्या बाजूने असल्यानं उत्तर मध्यमधून पंजा निवडून येण्याचे चान्सेस जरा जास्तच आहेत. तर असा होता काँग्रेसने लढवलेल्या 17 जागांचा संभाव्य निकाल. बाकी तुमचाही राजकीय अंदाज काय सांगतो ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.